एक दिवस एक तास आपल्या जिव्हाळ्याच्या पाणी प्रश्नासाठी या शीर्षकाखाली आवाहन करीत kalyan पूर्वेतील गंभीर होत चाललेल्या पाणी प्रश्नावर kalyan डोंबिवली महानगरपालिकेचे अक्षम्य दुर्लक्ष असल्याने भारतीय जनता पार्टी kalyan पूर्व मंडळाच्या वतीने kalyan डोंबिवली महानगरपालिका ड प्रभाग क्षेत्र कार्यालय येथे मंगळवारी भव्य असे धरणे आंदोलन करण्यात आले. kalyan पूर्वेतील सातत्याने होणारा अपुरा आणि कमी दाबाने पाणी पुरवठा या मुख्य मागणीसह kalyan पूर्व नेतिवली प्लांटमधून मंजूर 5 MLD पाणी पुरवठा त्वरित द्यावा. kalyan पूर्वसाठी 12वे प्लांटमधून दर तासाला 3900 QM flow मिळणे आवश्यक आहे. तो सद्यस्थितीत अंदाजे 3300 QM ते 3400 QM इतकेच मिळतो, तो पुरेसा मिळावा. kalyan पूर्वला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीवरील फ्लो मीटर वर्षानुवर्षे नादुरुस्त परिस्थितीत आहेत, ते त्वरित बदली करावेत. घाण दुर्गंधीयुक्त पाण्याच्या समाधानासाठी जुन्या जीर्ण झालेल्या फुटलेल्या जलवाहिन्या लवकरात लवकर बदलून त्या ठिकाणी नवीन जलवाहिन्या टाकण्यात याव्या. अशा विविध मागण्यांसाठी मंगळवारी kalyan डोंबिवली महानगरपालिका ड प्रभाग क्षेत्राजवळ भारतीय जनता पार्टी kalyan पूर्व मंडळाच्या वतीने आंदोलन आयोजित करण्यात आले होते. माजी नगरसेवक मनोज राय यांच्या नेतृत्वात आयोजित या आंदोलनास kalyan पूर्व आमदार सुलभा गणपत गायकवाड, भाजपा लोकसभा प्रमुख शशिकांत कांबळे, जिल्हा अध्यक्ष नंदू परब, अभिमन्यू गायकवाड, समन्वयक संजय मोरे, विजय उपाध्याय, माजी नगरसेवक हेमलता पावशे, विकी तरे, अनेक भारतीय जनता पार्टी पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्य उपस्थित होते.
kalyan पूर्वचे नवनिर्वाचित आमदार सुलभाताई गणपत गायकवाड आपल्यासोबत इथं उपस्थित आहेत. गेल्या 3 तासापासून आंदोलन करण्यात आलं होतं, रस्ता जाम झाला होता, कुठेतरी त्याला विराम भेटलेला आहे. आपल्यासोबत आमदार आहेत, त्यांना विचारूया आपण. वणी 3 तास झालं चक्काजाम आंदोलन केलं होतं, जवळजवळ इकडे 2.5 किलोमीटर आणि इकडे 2.5 किलोमीटर गाड्यांच्या रांगाच्या रांगा लाईन लागल्या होत्या, अधिकारी उपस्थित नव्हते. मनोज राय यांनी 17 तारखेला इथं निवेदन दिलं होतं, शिष्टमंडळ घेऊन त्यांनी इथं निवेदन दिलं होतं की जर पाणी भेटलं नाही तर 29 तारखेला आम्ही चक्काजाम करू आणि ते 100% यशस्वी झाले. काय सांगाल याच्यामध्ये?
आज तर आमचा यशस्वी झाले, पण जर आम्हाला आमच्या हक्काचा पाणी नाही मिळाला तर परत आम्हाला हीच स्टेप घ्यावी लागेल. कारण वारंवार आम्ही जर तक्रारी करूनही आमचं जर तिथे काय ऐकलं जात नाही आहे, तर या अधिकारी जे पाणी सोडणारे आहेत आणि जे पाणी आपल्या वॉर्डमध्ये प्रत्येकजण बिलं तर देता तुम्ही आणि पाणी जर मिळत नाही पब्लिकला बिलं कसली घेता तुम्ही? तर त्यासाठी आम्ही आज आता आयुक्तांची पण भेट घेतोय आणि तिथे हा विषय मांडतोय. आयुक्त काय बोलतायत ते मग तुम्हाला आम्ही सांगतो.
आता आयुक्तांचं शिष्टमंडळ देखील इथं आलं होतं, काय त्यांनी
परदेशी मॅडम आली, तिने आम्हाला लेखी दिले लेटर, त्याच्यावर तिने आम्हाला मीटर बसवून देणारे आश्वासन दिलेले 15 दिवसात, की म्हणजे kalyan पूर्वेला त्या मीटरमधून किती पाणी सोडलं जाईल हे असं आम्हाला तिने आज लेटर दिलेले आहे. तर 15 दिवसाचं आम्हाला तिने वॉर्निंग दिलेले.
मध्ये आज भारतीय जनता पार्टीतर्फे या kalyan पूर्वमध्ये जी पाण्याची मोठी समस्या आहे आणि अनेक वर्षापासून हे नागरिक या महानगरपालिकेकडे पाण्याची मागणी करतात, परंतु यांनी कचाकच रेरा प्रोजेक्ट सँक्शन केले, परंतु त्या रेरा प्रोजेक्टला, त्या बांधकामांना पाणी पुरेल का हे महानगरपालिका पाहत नाही. गेले 3 ते 4 वर्ष झाले ते अमृत योजना अजून पूर्ण झाली नाही. अक्षरशः लोक पावसाचं पाणी जमा करून पाणी पितात. इथल्या आमदारांनी वारंवार आयुक्तांना सांगून देखील आयुक्त या समस्येकडे दुर्लक्ष करतात. आणि विशेष म्हणजे MIDC कडून आम्हाला जे पाणी मिळतं त्या पाण्याचा जवळपास 25% भाग हा डोंबिवलीला आणि kalyan पश्चिमला देण्यात येतो. मग kalyan पूर्वात माणसं राहत नाही का? या लोकांनी कुठे जायचं? आज मला सांगा, एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स आपण देतो, टॅक्स जो आहे टॅक्सची अजून टक्केवारी वाढवली आहे महानगरपालिकेने. मग मोठ्या प्रमाणात तुम्ही टॅक्स जमा करता, टॅक्स नाही भरला तर तुम्ही त्यांच्या घराला टाळा मारता, त्या लोकांच्या प्रॉपर्ट्या जप्त करता. मग माझा एकच विचार नाही, जोपर्यंत आयुक्त साहेब इथं येत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही. कारण 3 तास झाले आमचं आंदोलन चालू आहे. आम्हाला पाणी सुद्धा दूषित पाणी येतं, जे पाणी आपण पिऊ शकत नाही. या kalyan पूर्वमधली हे सत्य आहे का kalyan पूर्वमधले 20% लोक हे दुकानातून पाणी आणून पितात. अहो लोकांचा पैसा म्हणजे यांना टॅक्स पण भरा, यांचा प्रॉपर्टी टॅक्स भरा आणि पाणी विकत प्या. आज 3 तास झाले, 3 तास अजून महानगरपालिकेचे आयुक्त इथे आलेले नाही. माझा आयुक्तांना सवाल आहे, आयुक्त साहेब तुम्ही जनतेचे मालक झाले का? आज लाखो लोक रस्त्यावर उतरलेले आहेत, kalyan पूर्ण ठप्प झालेला आहे kalyan पूर्व, आणि तरी सुद्धा आयुक्तांना यायला वेळ नाही. याचा अर्थ असा होतो की या kalyan डोंबिवलीचे महापालिकेचे आयुक्त हे kalyan पूर्वला सापत्न वागणूक देतात. या kalyan पूर्वमध्ये नेहमीच अन्याय झालेला आहे महानगरपालिकेकडून. त्यामुळे जोपर्यंत आता आयुक्त येत नाही तोपर्यंत आम्ही कुणीही इथून हलणार नाही. आपल्या सर्व प्रसारमाध्यमांचे धन्यवाद.
आयुक्तांनी त्यांच्या प्रतिनिधी पाठवले आहेत, काय म्हणणं आहे त्यांचं?
अहो हे प्रतिनिधी नेहमी येतात, हे कागदाचे चिटोरे देऊन जाणार. अहो यांना वॉल बदलायला सांगितला, तो जो वॉल आहे जिथे मीटर आहे, मीटर, ते मीटर 2 महिन्यापासून आमच्या आमदारांनी बदलायला सांगितलं, ते साधं मीटर बदलून झालं नाही. एवढा गलथान. या अधिकाऱ्यांच्या बदल्या करा. ज्या अधिकाऱ्याने अशा प्रकारे गलथान कारभार केलेला आहे त्याला जागेवर सस्पेंड करा. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आम्ही गटारीचं पाणी त्या पाईपलाईनमध्ये आहे, जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही. धन्यवाद.
जिल्हाध्यक्ष नंदू परब आपल्या इथं सोबत उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारून घ्या. 3 तासापासून पाण्यासाठी आंदोलन करण्यात आलं होतं, मेलेल्या माणसाला देखील पाणी पाजतात, परंतु इथं जिवंत माणसं आहेत त्यांना पाणी नाही.
आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून एक महिन्यापासून आम्ही त्यांना अर्ज देतो आहे, पत्रव्यवहार करतो आहे की आम्हाला जास्तीत पाणी आम्हाला सुरळीत मिळावं, पुरेसे मिळावं. जे आमच्या हक्काचं सरकारने आम्हाला 150 MLD पाणी दिलेलं आहे ते आमच्या हक्काचं आम्हाला पाणी द्या, ही आम्ही मागणी करतो आहे. तरीही आम्ही आयुक्तांची भेट घेतली तरीही पाणी देत नाही. काल परत पत्रव्यवहार केला, त्यांना सांगितलं होतं की 2 दिवसात आम्हाला तुम्ही चालू करा पाणी, तरी नाही. आता आम्ही आंदोलन केलं, जाग आली त्यांना, त्याने आम्हाला पत्र दिलं आहे की 8 दिवसात पाणी सुरळीत करू. तसंच आयुक्तांनी आता भेटसाठी बोलवलं. धन्यवाद.
सत्ताधाऱ्यांना इथं आंदोलन करावं लागतंय, काय नेमकं?
परत सांगतो, सरकारने आम्हाला पाणी दिलेलं आहे, प्रशासनाचे जे अधिकारी आहेत ना ते पाणी चोर आहेत, त्यांनी पाणी चोरून दुसरीकडे वळवतात म्हणून
आता काय परदेशी मॅडम आले होते, त्यांनी काय आश्वासन काय दिलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं 8 दिवसात आम्ही तुमची मागणी पूर्ण करणार, पाणी सुरळीत देणार, स्वच्छ पाणी देणार सांगितलं. धन्यवाद.
8 दिवसात नाही मागण्या पूर्ण झाल्या, दीड महिना त्यांनी सांगितलं, दीड महिन्यामध्ये.
यापेक्षा उग्र आंदोलन होणार, यापेक्षा उग्र. धन्यवाद.
सिटी इंजिनियर अनिता परदेशी आपल्या इथं सोबत उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारून घ्या. 3 तासापासून भारतीय जनता पार्टी यांच्याकडून आंदोलन करण्यात आलं होतं, चक्काजाम करण्यात आलं होतं, आपण त्यांच्या विचारून घेऊया नेमकं काय. मॅडम 3 तासापासून चक्काजाम आंदोलन करण्यात आलं आहे, जवळजवळ 2 किलोमीटर लाईन लागलेली ह्या साईडलाही आणि ह्या साईडलाही, काय सांगाल याच्याबद्दल? पाणी नाही आहे, लोक रस्त्यावरती उतरलेले
नाही, पाण्याच्या काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की kalyan ईस्टला पाणी पुरवठा कमी होतो. अधिकाऱ्यांना तसं सूचना दिलेल्या आहेत की प्रॉपर झोनिंग वगैरे चेक करून पाणी पुरवठा सुरळीत होईल असा 15 दिवसात आम्ही प्रयत्न करतो.
आहेत. 17 तारखेला माजी नगरसेवक मनोज राय यांनी शिष्टमंडळ येऊन वॉटर सप्लाय अधिकारी त्यांची भेट घेतली होती, त्यावेळेस त्यांनी उलटा आयुक्तांवरती खापर फोडलाय की आयुक्त याच्यावरती लक्ष देत नाहीत. काय सांगाल याच्याबद्दल? म्हणजे तुमचाच ताळमेळ आहे की
नाही, आयुक्त साहेबांनी सगळ्यांना खाली अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे मला वाटतं एक 4-5 झोन रेग्युलर व्यवस्थित केलेला आहे. आमच्या अधिकाऱ्यांनी, इंजिनियर्सने जाऊन पाणी पुरवठा चेकही केला आहे. बऱ्याच झोनिंगला पाणी पुरवठा सुरळीत होतोय. जे झोन अफेक्टेड असतील तेही चेक करू आणि 15 दिवसात तेही व्यवस्थित.
असं देखील आरोप करण्यात येतो की kalyan पश्चिमला पाणी आहे, परंतु kalyan पूर्वला म्हणजे एकदम
अधिकाऱ्यांना kalyan पूर्व पश्चिम असे काही विषय नाही आहे साहेब. कुठे काही टेक्निकल फॉल्ट असेल किंवा पाणी पुरवठा होत नसेल तर चेक करतो.
आता काय नेमकं तुम्ही त्यांना काय आश्वासन देणार आहात? पाणी व्यवस्थित येईल?
1.5 महिन्यात आम्हाला एक फ्लोमीटर बसवायचा आहे 12वेला. त्या फ्लोमीटरने आपल्याला कुठे किती पाणी जात आहे तेही कळेल. तो 1.5 महिन्यात बसवून देऊ आणि 15 दिवसात सगळीकडे चेक करून पाणी पुरवठा सुरळीत होईल याची दक्षता.
विशाल वाघमारेसह राहुल कांबळे, janshakti, kalyan.